Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सर्वप्रथम JBN Maharashtra न्यूजच्या मायबाप प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जामनेर शहरातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जामनेर तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार नानासाहेब आगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत शासनातर्फे राबवण्यात जात असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. या प्रसंगी जामनेर तहसील कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी, जामनेर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी, होमगार्ड पथक तसेच इतर नागरिक उपस्थित होते.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन.
रेड सावधान, रेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी चल.
एक साथ राष्ट्रीय शुरू होंगे, राष्ट्रीय गीत शुरू.
परेड बगल शेष परेड विसर्जन.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव यांना मी तसेच जामनेरमधील सर्वच नागरिकांना मी या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. शासनाकडून प्राप्त निर्देशानुसार आपण 1 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल पंधरवड्याचं आयोजन या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये केलेलं होतं. या महसूल पंधरवड्यामध्ये शासनाच्या अथवा महसूल विभागाच्या तसेच शासनाच्या इतर विभागांच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे महसूल विभागामार्फत या 15 दिवसाच्या पंधरवड्यामध्ये केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये शासनाची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे, तर यामध्ये देखील आपल्या तालुक्याने चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास 52,000 लाभार्थ्यांना आपण या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यावर शासनाकडून काहीच कालावधीमध्ये याच्यामध्ये पैसे देखील वर्ग होणार आहेत. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचा जो 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो येत्या 2-4 दिवसामध्ये संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यावर म्हणजे रक्कमही यायला आता सुरुवात झालेली आहे. याचसोबत वेगवेगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत, म्हणजे उदाहरणार्थ मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल, त्याच्यानंतर शासनाच्या जे जे वेगवेगळे उपक्रम आहेत तर या अनुषंगाने सदरचे उपक्रम अथवा योजना ह्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. या अनुषंगाने या महसूल पंधरवड्यामध्ये आपल्या जामनेर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व कामासाठी ज्यांनी सहाय्य केलं अथवा दिवसरात्र ज्यांनी मेहनत घेतली अशा सर्व संबंधितांचा किंवा महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचा गुणगौरव सोहळा देखील आपण काल या ठिकाणी घेतलेला होता. त्यामध्ये जवळपास 31 अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान आपण या 2023-24 या वर्षामध्ये उल्लेखनीय प्रशासकीय कामकाज केल्याबद्दल त्यांचा गुणगौरव देखील आपण या निमित्ताने केलेला आहे. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.